नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आज दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ऑल महाराष्ट्रामध्ये कांदा भावामध्ये आपल्याला वाढ होताना दिसत आहे. तर बघूयात आज दुपारनंतर कांदा भावामध्ये कशा पद्धतीचे बदल झालेले आहेत. आणि त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा बाजारभाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे पुणे, आवक आलेली आहे दहा हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेली आहे सात हजार शंभर क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढील बाजार समिती आहे पेन, आवक आलेली आहे एकशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.